Amravati जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सारडा कनिष्ठ महाविद्यालयाच्या अंतर्गत दोन हजार बावीस तेवीस तसेच तेवीस चोवीस या सत्रामध्ये विज्ञान विभागात विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. प्रवेश घेतेवेळी कनिष्ठ महाविद्यालयाने पन्नास हजार रुपयामध्ये विद्यालयामध्ये प्रवेश तसेच tuitions, J E E, N double E T परीक्षेचे classes, digital classroom, reading room, library, computer, library board व इतर सोयीसुविधा पुरविण्याचे आमिष दाखविले होते. परंतु विद्यार्थ्यांच्या बारावीची परीक्षा होण्यापूर्वी अभ्यासक्रम पूर्ण न करता दोन वर्षाच्या कालावधीमध्ये काही विषयात बऱ्याच प्राध्यापकांच्या अदल्याबदल्या झाल्या. यामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम समजून घेण्यात बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. अभ्यासक्रमही पूर्ण करण्यात आला नाही. वेळोवेळी विद्यार्थ्यांनी प्राचार्यांना तक्रार दिली, परंतु त्याचे निराकरण करण्यात आले नाही. उलट विद्यार्थ्यांनाच प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये गुण कमी टाकण्याचे व परीक्षेत बघून घेण्याचे तसेच टी सीवरती लाल पेनाने मार्क करण्याचे धमकाविण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी बारावीची परीक्षा होईपर्यंत कुणाकडेही याबाबत वाच्यता केली नाही. आता मात्र विद्यार्थ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयाकडे दिलेली फी परत करण्याची विनवणी केली. इंजिनिअरिंगकरिता तसेच मेडिकलकरिता होत असलेल्या पूर्वपरीक्षेची तयारी येथे पूर्ण होत नसल्याने ते इतरत्र करण्याची इच्छा व्यक्त करून त्यांची फी त्यांना परत द्या अशी मागणी केली. ही मागणी पूर्ण न करता महाविद्यालयाच्या परिसरामध्ये पालक गदारोळ करीत असल्याचे पोलिसांना कळविण्यात आले. पोलिसांनी महाविद्यालयाचा परिसर गाठताच तेथे विद्यार्थ्यांची बाजू ऐकली असता पोलिसांनी सारडा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विरोधामध्ये लेखी तक्रार देण्याचे विद्यार्थ्यांना सुचविले. त्यानुसार सर्व विद्यार्थी व पालक यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन गाठून सारडा कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.